काशीनाथ दाते.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी सार्वजनिक आणि अतिशय महत्त्वाच्या व गंभीर बाबीवर औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्यामार्फत शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. माझ्या मतदारसंघातील पळशी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील शासकीय आश्रमशाळेत ग्रामीण भागातील मागासलेल्या आदिवासी मुलं मुलींसाठी निवासी आश्रमशाळा सुरू असणे, येथे 10वीपर्यंत 326 मुलं मुली शिक्षण घेत असणे, या आश्रमशाळेत 2-3 दिवस पाणीच येत नसणे, फिल्टरचे पाणी न मिळणे, मुलांना खाण्यासाठी आलेले केळी, बटाटा, वांगी, फ्लावर खराब झाल्याचे उघडकीस येणे, हौदामधील पाण्यात किडे आढळणे,
सभागृहाची वेळ 10:50 पर्यंत करण्यात आलेली आहे.
कधी कधी भाजी व भातात आळे आढळणे, मसाले एक्सपायरी झालेले असणे, त्यामुळे आश्रमशाळेतील मुलामुलींचे आरोग्य धोक्यात येणे, 10वीच्या व इतर वर्गाच्या परीक्षा 2 महिन्यावर आल्या असल्या तरीही अद्याप गणिताचे व इतर विषयांचे पाठ शिकवले जात नसल्याचे निदर्शनास येणे, त्यामुळे या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता ढासळलेली असणे, या आश्रमशाळेच्या आवारात बाहेरचे पुरुष कामगार राहत असणे व त्या आश्रमशाळेतील CCTV नसल्याने मुलींच्या सुरक्षेचा विषय गंभीर प्रश्न निर्माण झालेला असणे, अशा प्रकारे येथे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींकडे अधिकाऱ्यांसह येथील मुख्याध्यापिका व शिक्षकांचेही दुर्लक्ष असणे, त्यामुळे शासनाने या आश्रमशाळेची चौकशी करून दोषी विरोधात कडक कारवाई करण्यात यावी व या आश्रमशाळेतील मुलामुलींसाठी चांगल्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपणास करीत आहे.
नोंद घ्यावी.
विशेषतः पालकांच्या तक्रारीनंतर या मुख्याध्यापिकेची बदली झाली असताना पुन्हा काही दिवसातच त्या पुन्हा त्या ठिकाणी रुजू झाल्या आणि मागचे पाढे 50 चालू झालेले आहेत.
पाटील साहेब,
याची गंभीर चौकशी करावी.
पाटील.